हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे आणि आज आपल्याला बनवायचं आहे, रविवार असल्यामुळे आपल्याला बनवायचा आहे ढोकळा. तर आज मी ढोकळ्याची रेसिपी तुमच्यावर शेअर करणार नाही आहे. एखाद्या दिवशी मी निवांत तुमच्यावर शेअर करेल मी कसा कसा बनवला ढोकळा ती. तर आता ढोकळा फक्त पटपट बनवणार आहे का तर आज रविवारी आणि मुलांना जरा वेगळं काहीतरी खायचं होतं. तर सगळ्यात प्रथम मी पहिल्यांदा चहा केला का तर खूप थंडी वाजत होती आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहिल्यांदा चहा केला. तर जरा सकाळचा चहा केल्यानंतर खरंच छान वाटतं, असं सवय झालेली आहे आता आपल्या चहाची. तर मी चहा करून घेत आहे आणि त्यानंतर एका साईडला लगेच मी भांडी वगैरे लावून घेतली घेणार आहे का तर रात्री घासून ठेवली होती भांडी. आणि त्यानंतर आता म्हणलं एका साईडला लगेच ढोकळा बनवायला ठेवायचा आहे आणि मग दुपारचा स्वयंपाकही करायचा आहे. तर मुलं घरी असली की मग जरा आपली सगळी कामं जरा एक्स्ट्राचीच निघतात आणि ब्लाऊज वगैरेही शिवायचे होते, त्यामुळे मी बाकीचं तुमच्याबरोबर काही शेअर केलं नाही, आपलं जे माझं डेली रुटीन असतं ते. आज फक्त तुम्हाला मी ढोकळा कसा बनवला त्याचं थोडं थोडं क्लिप तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की पहा. आणि खूप छान असा ढोकळा झाला होता. तर मी सेपरेट व्हिडिओ त्याचा बनवील आणि तुमच्या कमेंटही करा तुम्ही की तुम्हाला जर रेसिपी हवी असेल आणि एकदम दहा ते पंधरा मिनटात म्हणजे त्याची तयारी बॅ बॅटर तयार होतं का तर जास्त वेळ लागत नाही आणि मी फक्त एका मिक्सरच्या भांड्यामध्येच बनवते. तर आता मी स चहा होस्तोपर्यंत एका साईडला भांडी लावून घेत होते. तर आता मी एका साईडला ढोकळाही बनवायला घेतला होता. चहा जर पिल्यानंतर मी लगेच ढोकळा बनवून घेत आहे. तर ते सायट्रिक ॲसिड असतं म्हणजे लिंबूसत्व आणि ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि लास्टला आपल्याला विनू घालायचं आहे. पण ते कसं बघायचं ते पण तुम्हाला सांगते मी. तर आता परी वगैरे परीची आंघोळ झाली होती, एका साईडला बघा पाणी ठेवलेलं दिसते तुम्हाला. परी दादाची वगैरे आंघोळ झाली होती राहुलची आणि ह्यांची आंघोळ झाली होती, फक्त परी लास्टला राहिली होती. आणि एका साईडला दूध वगैरे सगळं गरम करून घेतलं मी आणि ते झाल्यावर लगेच एका साईडने भांडी स आवरून घेतली का तर मग बरीचशी भांडीही पडतात त्याची. तर ढोकळा चांगला झाला होता आणि त्यानंतर फोडणी वगैरे मी दिली आणि फोडणी दिल्यानंतर राहुलला नाश्त्यासाठी दिला होता मी ढोकळा, तर त्यालाही आवडला खूप आणि एकदम घर गडबडीतच केल्यागत गेला. पण रेसिपी तुमच्याबरोबर मी नंतर शेअर करेल. पण फक्त ढोकळा एक नाश्त्यासाठी छान वाटतं का रोज पोहे शिरा उपमा करून आपण म्हणजे जास्त मुलांना कंटाळा येतो खाण्याचा होई, तर असं एखाद्या रविवारी करायला खरंच खूप हरकत नाही. तर आपण असंच वेगवेगळे जरा नाश्त्याला एखाद्या सुट्टीच्या दिवशी बनवायचं आहे आणि मुलंही खुश होऊन जातात आणि आपल्यालाही जरा वेगळं काहीतरी खाण्यासाठी मिळतं. तर आता हे जी पिल्लू जे आहे आपले ता असलेलं तर ते परीला झाडू हातच लावून देत नव्हतं आणि झाडूवर परीची त्याची खूप मस्ती चालली होती का तर परीला वाटा वगैरे धुवून घ्यायचा होता, त्यामुळे ती पहिल्यांदा त्याने झाडू वगैरे स्वच्छ करून घेतला आणि जी झाडांमधली घाण वगैरे होती म्हणजे कचरा जे साठलेला तो तिने काढून घेतला. का तर ती तीही मदत करते आता पप्पांनाही तिच्या नाईट असल्यामुळे आणि मलाही शिवण्याचं काम असल्यामुळे तर तिने सगळं झाडांमधलं स्वच्छ केलं आणि वटा वगैरे पण धुवून घेतलं स्वच्छ आणि तिलाही जागा केली पिल्लाला त्या. तर ते पिल्लू खूप छान असं झोपलं होतं. चार साडेचार वाजत होते आणि खूप लहान असल्यामुळे छान खेळतं. आणि तो त्याच्या त्या पिल्लू त्याच्या आईबरोबर जातच नाही अजिबात, इथंच बसलेलं असतं आमच्या इथंच आणि अजिबात जातच नाही. मुलंही खूप त्याला दूध वगैरे देतात. तर छानपैकी ते राहिलेलं आहे आता इथं. आणि त्यानंतर बरीचशी कामं पण होती, मला फॉल वगैरे लावायचे होते. तर परी मला मदत करत होती फॉल सिलेक्ट करण्यामध्ये. तर परीला आवडतात असे कलर नाही का, वेगवेगळे कलर साड्यांचे फॉल काढून देते आणि ती स्वतः धुवून वगैरे क कधी कधी इस्त्री फिरवून देते मला. पण धुवून तर देतेच देते आणि कलर सिलेक्ट करायला लावलं तर छान अशी कलर काढून देते मला. आता मी माझं चाललं होतं ब्लाऊज शिवण्याचं आणि जास्त मी तुमच्यावर आज म्हणजे घरातलं काम काही शेअर केलेलं नाही, का तर नाईट शिफ्ट असली की सगळं शांततेत करावं लागतं, का तर अजिबात न आवाज करता आमची कामं चाललेली असतात. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.